संपूर्ण जगावर आलेल्या कोविड एकोणवीसच्या पॅन्डेमिक संकटामुळे विद्यार्थी गेल्या वर्षभरापासून घरी आहेत. अनेक विद्यार्थी लॉकडाऊनच्या काळात शाळेच्या प्रवाहापासून दूर ढकलले गेले की काय याची चिंता आहे. प्रत्यक्षात सर्व परिस्थिती निवळल्यावरच खऱ्या अर्थाने शाळेची घंटा वाजेल. त्याचवेळी किती विद्यार्थी या शिक्षणाच्या प्रवाहातून दूर ढकलले गेले आहे हे प्रत्यक्षात समजेल. मात्र ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना प्रवाहात आणणे महत्त्वाचे राहील. शाळा बंद असल्याने अनेक विद्यार्थी व शिक्षकांची भेट खूप कमी काळ झाली. बऱ्याच विद्यार्थ्यांचा जीवनक्रम अर्थात दैनंदिनी बदलून गेली. अभ्यासाच्या सवयीसुद्धा बदलल्या असण्याची शक्यता आहे. ग्रामीण भागात अनेक विद्यार्थी शिकत असून मागील वर्षापासून ही संख्या तरी जुळते का हे पाहणे अत्यंत गरजेचे आहे. खूप काळ शाळेपासून दुरावल्याने अनेक विद्यार्थी पालकांची नोकरी गेल्यामुळे स्थलांतरित झाले आहे. बालमजूर, पालकांबरोबर शेतीच्या कामाला मदत तसेच अनेक छोट्या मोठ्या उद्योगधंद्यात मदत यामुळे शालेय वातावरणापासून दूर ढकलले गेले असतील. त्यांना शोधणे व पुन्हा पालकांचे प्रबोधन करावे लागेल. वय वर्ष दहा ते चौदा वयोगटातील मुले मुली शाळा बंद असल्याने छोटी मोठी कामे करत बालमजुरी व शेतीच्या कामाकडे वळल्याचे दिसत आहे. शाळा बंद व पालकांची आर्थिक स्थितीला हातभार लावण्यासाठी का होईना काही शेतीच्या कामासाठी तसेच छोट्या मोठ्या उद्योगधंद्यात व बालमजुरीच्या वाटेवर गेले आहेत. त्यांना पुन्हा शाळेच्या प्रवाहात आणण्यासाठी कॉन्टॅक्ट ट्रेसिंग करावी लागेल हे नक्की. अठ्ठावीस जून पासून शाळा उघडल्या जात असल्याने फक्त शिक्षकच शाळेत उपस्थित राहणार असून हळूहळू शाळा सुरू होण्याचे संकेत आहेत.
बाला नावाचा उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्याच्या बाबतीतले आम्हाला सूचना प्राप्त झालेल्या आहे. आणि त्या बाला नावाच्या उपक्रमामधून प्रत्येक शाळा ही म्हणजे त्या भिंती आहे, बाहेरच्या भिंती आहे, क्रीडांगण आहे, क्रीडांगणाची जागा आहे, या सर्व ठिकाणी शैक्षणिक तक्ते, आलेख, खेळ अशा पद्धतीचे तयार करून त्या मुलांचं शाळेप्रती आकर्षण वाढवून मुलांचा हा जो आहे जास्तीत जास्त मुलांना त्याचा लाभ होईल या दृष्टीनं माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी एक उपक्रम जाहीर केलेला आहे. आणि त्या या सत्रामध्ये जर सुरळीत परिस्थिती राहिली तर चांगल्या पद्धतीनं याच्यावर काम होईल आणि विद्यार्थ्याची प्रगती साधली जाईल.
त्या सरकारी नियमाच्यानुसार ज्यावेळेस आम्ही आशादायी याच पद्धतीनं आहोत की शाळा जेवढ्या लवकर सुरुवात होतील तेवढी आम्ही आनंदी स्वरूपामध्ये राहू आणि गव्हर्मेंटने दिलेल्या नियमाच्यानुसार त्या पद्धतीप्रमाणे आम्ही तुरंत विद्यार्थ्यांच्या काळजीच्यानुसार शाळा सुरू करण्याचं एक आमची लवकरात लवकर अशी एक गव्हर्मेंटलाही आमची विनंती आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे गव्हर्मेंटने दिलेल्या निर्णयाप्रमाणे आम्ही त्या गोष्टी करण्याचा परिपूर्ण प्रयत्न करू, हीच आमच्याकडून एक अपेक्षा किंवा विनंती.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, Wardha.